माळशिरस मतदारसंघातून माळशिरस शहरातील एक युवा नेतृत्व कुणाल धाईंजे माळशिरस मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली दिसून येत आहे. माळशिरस मतदारसंघ हा एसी प्रवर्गासाठी राखीव असून हा मतदारसंघ हा सत्ताधारी मोहिते पाटील यांचा बालेकिल्ला मानला जात आहे. भारतीय जनता पार्टीमधून राम सातपुते व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधून उत्तमराव जानकर यांच्यामध्ये दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये समोरासमोर लढत होती. या लढतीमध्ये उत्तमराव जानकर यांचा निसटता पराभव झाला होता. आता दोन हजार चोवीसच्या माळशिरस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माळशिरस शहरांमधून एक दमदार युवा नेतृत्व कुणाल धाईंजे या निवडणुकीमध्ये समोर असल्याची चर्चा माळशिरस शहरासह संपूर्ण तालुक्यामध्ये जोर धरत आहे. त्यामुळे माळशिरस विधानसभा मतदारसंघाची निवडणूक रंगतदार होणार आहे. कुणाल धाईंजे यांनी माळशिरस मतदारसंघामध्ये संपूर्ण गावांमध्ये नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या गाठीभेटी घेणे सुरू केले आहे. माळशिरस शहरासह तालुक्यामध्ये नेहमी राजकीय, सामाजिक, क्रीडा, शैक्षणिक व इतर क्षेत्रांमध्ये नेहमीच असतात. आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूने समाजाची अविरतपणे सेवा करण्याचे काम युवा नेतृत्व कुणाल धाईंजे करत असतात. सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी एखाद्या युवा नेतृत्वाला माळशिरस तालुक्यातील सुज्ञ मतदार राजा नक्कीच संधी देईल, अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली दिसून येत आहे.